AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील खमताणे इथं शासनानं करोडो रुपये खर्च करून रेशनच्या धान्य साठ्यासाठी गोडाऊन बांधलेला आहे. गोडाऊन बांधून अनेक वर्ष उलटले तरी अद्यापपर्यंत सुरू होण्यास मुहूर्त लागला नाही. तालुक्यातील खमताणे इथं शासनाच्या जागेवर तालुक्याचे रेशन साठा गोडाऊन बांधण्यात आलेला असून या गोडाऊनला जाण्यासाठी अधिकृत रस्ता नसल्यानं करोडो रुपये खर्च करून अद्यापपर्यंत हे गोडाऊन सुरू झालेलं नाही.
शासनाने कोट्यवधी रुपये खर्चून ही इमारत आज फक्त आम्हाला एक शोभेची वस्तू म्हणून दिसत आहे. आणि आमचा तेव्हा हेतू असा होता की याच्या बदल्यात आम्हाला काहीतरी उत्पन्नाचा स्रोत चालू होईल, कुठेतरी आमच्या गावाला चालना मिळेल, विकासाची काहीतरी वाटचाल मिळेल. पण ती आज नुसती एक आम्हाला शोभेची वस्तू म्हणून आम्ही आज तिच्याकडे पाहून राहिलो.
2018मध्ये रेशन पुरवठा विभागाने इथे कोट्यवधी रुपयाचा 1 हेक्टर क्षेत्र कॉन्क्रिटीकरण आणि गोडावण शासनाचा पूर्ण तालुक्याचा रेशनाचा जो माल येणारा होता तो इथं साठवणूक करून आणि इथून पूर्ण तालुक्याला वितरण करणार होते. परंतु एवढा कोट्यवधीचा काम पूर्ण केलं, ज्यावेळेस काम मंजूर केलं त्यावेळेस याला सरकारी रस्ता आहे किंवा नाही याचा कुठल्याही अधिकाऱ्याने विचार केला नाही. आम्ही ज्यावेळेस वारंवार तक्रारी करत होतो शासनाकडे की हा 455 गट आहे, याला गावाकडनं रस्ता तयार करावा लागेल आधी, परंतु यांनी कुठलीही न दखल घेता हा कोट्यवधी रुपयाचा धूळखात पडलेला प्लॅन आज खमताणे गावाला फक्त एक शोभेची वस्तू म्हणून किंवा आमच्या गावाला फक्त रेशन तालुक्याचं गोडाऊन आहे असं म्हणून गावाला फक्त सांगण्यास इतकं झालेलं आहे. परंतु आज रोजी त्या गोडाऊनचा परिसर बिबट्या वन्य प्राणी त्या ठिकाणी राहण्यास आज इतकं जंगल परिस्थिती निर्माण होत आहे. तर त्यांनी नसेल चालू करायचं तर खमताणे गावातील गोरगरिबांच्या कार्यासाठी, लग्न सुविधा यांच्यासाठी ते गोडावण खुले करून द्यावे ही माझ्या गावाच्या वतीने व माझ्याकडनं शासनाला प्रशासनाला विनंती करत आहे की त्यांनी खुलं करून गावाच्या स्वाधीन करावं. नाही तर या ठिकाणी तात्काळ चालू करून या गावात कोण्यातरी 2-4 घरांना कुटुंबांना रोजगार निर्मिती होईल या आशेने आम्ही हे गोडाऊन चालू करण्यासाठी ग्रामपंचायतीने सहकार्य केलं होतं आणि मागणी केली होती.
शासनाने या प्रकल्पासाठी जो एवढा खर्च केलेला आहे आणि ही इमारत आहे जी धूळ खात पडलेली आहे, जर शासनाला या इमारतीची जर गरज नसेल तर तसं शासनाने आम्हाला कळवावे. तर त्यासाठी आमच्या गावकऱ्यांना, गरीब जनतेसाठी सर्वांना त्यांच्या छोट्या मोठ्या लग्न कार्य किंवा काही अन्य प्रकारच्या विधी असतात त्या विधींसाठी एक तर शासनाने आम्हाला खुलं करून द्यावं किंवा शासनाने इथं लवकरात लवकर याची रेशन गोडाऊनची दखल घ्यावी. अन्यथा आम्ही एवढ्या 15-20 दिवसात जर याची दखल घेतली नाही गेली तर आम्ही पूर्ण ग्रामस्थ आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू आणि याच्यावर आम्ही ग्रामपंचायत बॉडी आणि पूर्ण गावाला घेऊन आम्ही याच्यावर जबरदस्ती आमचा हक्क गाजवण्याचा प्रयत्न करून आमच्या ताब्यात घेऊन टाकू, ही शासनाला आम्ही
विनंती आव्हान
आवाहन करत आहोत.